नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. Vitthal नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भुखरली, अशा भजन कीर्तनाच्या निनादात ATPADI येथील गोविंद पार्कमध्ये SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजल ग्रुपच्या वतीने प्रथमच आषाढी एकादशी यात्रा महोत्सव भरवण्यात आलाय.
रामकृष्ण हरी. आज या ATPADI नगरीमध्ये प्रति पंढरपूर म्हणजेच आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी हा पंढरपूरला सर्वांना जाणं शक्य नसल्यामुळं या ATPADI येथे गोविंद पार्कमध्ये हा आषाढी एकादशी आषाढी एकादशीचा सोहळा आयोजित केला आहे. तरी आज सकाळपासून या ATPADI परिसरातील भक्त विठ्ठल भक्तांची अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना दर्शनाचा लाभ मिळत आहे. सकाळपासून गर्दी आहे आणि या सोहळ्याचा आनंद ATPADI परिसरातील सर्वांनाच मिळत आहे. तरी शिवजल ग्रुप तसेच या गोविंद पार्कमधील काही सदस्य यांच्या वतीनं हा जो उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आहे आणि आम्हा सर्वांना अतिशय आनंद देणार आहे. तरी असाच हा उत्सव कायमस्वरूपी वाढत राहू आणि या सर्वांना आटपाडीकरांना याचा लाभ मिळावा. या रानमाळावरती हा भक्तीचा मळा फुलवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो अतिशय स्तुत्य आणि चांगला आहे. आज तरुण पिढी असेल, वयस्कर माणसं असतील, यांना भक्तीकडे येण्यासाठी आणि या अतिशय चांगल्या मार्गाकडे येण्यासाठी एक विठ्ठल मूर्तीच्या रूपानं आज एकावन्न कोटी विठ्ठल मूर्तीच्या रूपानं या ठिकाणी आम्हाला जो हा लाभ मिळाला आहे तो अतिशय चांगला आणि इथून पुढं हे या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. तर प्रति पंढरपूर म्हणून या याचा उल्लेख व्हावा किंवा हे याच्या पुढे यावं असे विनंती.
ATPADI येथे आवळाई रोडलगत भव्य अशा तेहतीस एकरात एन ए प्लॉटची सोय करून निसर्गरम्य रहिवास निर्माण करणारा गोविंद पार्क हा प्रकल्प SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजल ग्रुपने साकारलाय. तलाव, बोटिंगची सोय गोविंद पार्कमध्ये लक्षवेधी ठरले. शिवाय गोविंद पार्क येथे उभारण्यात आलेल्या एकावन्न फुटी विठ्ठलाच्या मूर्तीने हा परिसर मनमोहक ठरलाय.
हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून हरी, संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, चंद्रभागी स्नान तुका मागे हीच दान. खरोखर जसं पंढरपूरमध्ये सगळं वारकरी येतात ना, तसं या ATPADI तालुक्यात पंचक्रोशीतील वारकरी सगळे इथं आलेले आहेत. आणि खरोखर हा आनंद म्हणजे हा हा आनंद जे आहे ना तो स्वर्गात ना ऐसा सुख सोहळा सोहळा स्वर्गी नाही, असा हा सोहळा आनंद इथं आपल्या अं, पार्कमध्ये झालेला आहे. अतिशय आनंदाचं वातावरण सगळीकडे आहे. स्टेशनरी दुकान आले तर असं अतिशय इतक्या जोरात आता कार्यक्रम पुढे वाढत जाणार आहे. आणि अशी सेवा घडो हीच मी पांडुरंगाच्या प्रार्थना.
आमचं बी अशा पद्धतीने इथं अनेक भजनी मंडळ आलेले आहेत, भजन झाले. तसं आमचं सुद्धा इथं आज भजन झालं आणि याच्या पुढे पण आता भजनात प्रत्येक एक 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 भजन गावचे येत आहे आणि भजन करत आहेत. असा हा आनंद सुंदर असा भव्य दिव्य असा कार्यक्रम इथं आता साजरा होत आहे.
गोविंद पार्कमध्ये प्रथमच युवा नेते दिग्विजय देशमुख व शिवजल ग्रुपच्या वतीने आषाढी एकादशी यात्रा महोत्सव भरवण्यात आलाय. गोविंद पार्कमध्ये भजन, कीर्तन, लहान मुलांसाठी खेळणी, पाळणे, खाद्यपदार्थांचे स्टॉल, चिमुकल्यांसह महिलांसाठी साहित्याचे स्टॉल, करमणुकीची साधने होती. याचबरोबर येणाऱ्या भाविकांना विठुरायांचे दर्शन घेतल्यानंतर प्रसाद वाटप सुरू होते. आलेले भाविक सर्व गोष्टींचा लाभ घेत त्या भक्तिमय वातावरणात मग्न झालेले दिसून आले.
हे गोविंद पार्क हे एकदम जंगली जंगली स्वरूपात होतं. हे शिवजल ग्रुप आहे आणि अमरसिंह बापू यांच्या अंडरमध्ये चालू झालं. गोविंद पार्क हे अतिशय पिकनिक पॉईंट केला त्यांनी आणि वर्षातून आषाढी एकादशीला सर्वात मोठी यात्रा भरवायचा निर्णय घेतला त्यांनी. पाळणे, हे खेळण्याचे साहित्य आणि खाऊचे आणि दोन तीन दिवस सहा पाच सहा सात तारखेपासून हे भरपूर खाऊ वाटला, प्रसाद वाटला आणि भरपूर माणसांनी साथ दिली आणि भाविकांचा अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद, भरपूर भाविक ये येतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेऊन जातात. लोक म्हणतात की पंढरपूरला जाण्याऐवजी आपल्या जवळच गोविंद पार्कमध्ये पंढरपूर आहे अशी त्यांची भावना झाली.
शिवजल ग्रुपने प्रथमच राबवलेल्या या उपक्रमास ATPADI आणि परिसरातील जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळत असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.